नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या सर्व ठिकाणी निवडणूक आयोगाचे काही कर्मचारी नाकाबंदी केलेली आहे, रोख रक्कम ही जिल्ह्यामध्ये येऊ नये म्हणून. प्रत्येक ठिकाणी हे पथक सुरू आहे आणि तिथे ते सर्व गाड्यांची तपासणी करत आहेत की रोख रक्कम तर दुसऱ्या जिल्ह्यातून किंवा कुठूनही सातारा जिल्ह्यात किंवा इतर जिल्ह्यात येऊ नये म्हणून. पण माझी निवडणूक आयोग अधिकाऱ्यांकडे एक महत्त्वाची मागणी आहे की त्यांनी फक्त रोडवरच्या गाड्या यांची तपासणी फक्त करू नये, तर विमानामध्ये आणि हेलिकॉप्टरमधून येणारे जे काही पदाधिकारी असो किंवा मंत्री असो किंवा कोणतेही कार्यकर्ते असो, वरिष्ठ अधिकारी असो, त्यांचीही हेलिकॉप्टरचीही तपासणी करावी की जेणेकरून कोणत्याही मार्फत रोख रक्कम कोणत्याही जिल्ह्यात जाऊ नये आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पैशांची हेराफेरी होऊ नये ही काळजी घ्यावी. कारण निवडणूक हा खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि इथे निवडणुकीच्या पहिला पैसे वाटप करून मतदान घेतले जाते आणि मतदारांना ते पैसे देऊन मतदान विकत घेतले जाते. तर याची काळजी सर्व नागरिकांना असतेच, पण ह्याची मागणी मी आता निवडणूक आयोगाकडे करत आहे. निवडणूक आयोगाचे अधिकारी यांनी ह्याची तपासणी करावी की फक्त रोडवरच्या गाड्या, फोर व्हीलर, टू व्हीलर की ट्रक वगैरेच तुम्ही तपास करू नका किंवा पाण्यावर येणाऱ्या गाड्यांचाही तपासणी करा आणि हवेमधून येणारे एरोप्लेन असो किंवा हेलिकॉप्टर असो किंवा कोणते मोठे मंत्री, पदाधिकारी जर येतात, त्यांचाही हेलिकॉप्टरमध्ये तपास करावा, ही माझी मागणी आहे की.